ग पोरे जिम्मा खेळू काय ग लाजी ती.
हाय, हॅलो, नमस्कार. Marathi Mom in South India माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि उन्हाळ्याची सुट्टी चालू झालेली आहे आणि आम्ही पण गावाला जाणार आहोत. तर गावाला जायची तयारी चालू आहे. आता जरा बाहेर काम आहे म्हणून जाणार आहे आणि खूप सारे व्हिडिओ पण शूट करायचे राहिलेले. आज मला दोन तीन व्हिडिओ शूट पण करायचे आहेत. तर इकडं माझं तयारी चालू आहे. तुम्हाला माहीत असेल की इकडं पाऊस किती जास्त झाला आहे. कंटिन्युअसली पाऊस वगैरे होता आणि मुलं घरात असल्यामुळं इतकं दमवत होती ना, म्हणजे क पंधरा दिवस एक्झाम झाल्यावर सुट्ट्या होत्या आणि कंटिन्युअसली ऊन जास्त आहे बाहेर, त्यामुळे त्यांना बाहेर पण पाठवता येत नव्हतं. घरात असल्यामुळं घरात उठसूट हे बनवून दे, ते बनवून दे, दररोज काय तर बनवा, त्यांच्यासोबत खेळा आणि त्यांच्यासोबत व्हिडिओ बनवायचं म्हटलं तर भांडण करत बसायचे, म्हणून मी व्हिडिओज बनवला नाही. तर आता तयारी चालू आहे, बॅग वगैरे पॅक करायचं चालू आहे. आणि आता मला बाहेर जायचं होतं, थोडंसं सामान आणायचं होतं आणि एक खूप दिवस झालं एक प्रोडक्ट तुम्हाला मला शेअर करायचं होतं की आता उन्हाळा पण आहे आणि ते खूप युजफुल सगळ्यांना ठरणार आहे प्रोडक्ट. तर खूप छान आहे, कारण ना प्रत्येकाची ऑइली स्किन कॉम्बिनेशन ज्यांची स्किन आहे त्यांना उन्हाळ्यात प्रॉब्लेम येतो की इतका जास्त घाम येतोय. आता मला तुम्ही बघू शकता किती जास्त घाम आलेला आहे आणि लग्न वगैरे तर इतके फंक्शन असतात बरोबर उन्हाळ्यात, मेकअप वगैरे केलेला सगळा निघून जातो. म्हणून मी तुमच्यासाठी एक खूप छान प्रोडक्ट घेऊन आली आहे आणि मी आता कॅमेरासमोरच तुम्हाला ते प्रोडक्ट पण यूज करून दाखवणार आहे. जसं की मी हातात घेऊनच बसली, दाखवते एक मिनटं. तर हे हातातच प्रोडक्ट आहे, म्हटलं पटकन व्हिडिओ बनवावा कारण हे खूप युजफुल ठरणारं प्रोडक्ट आहे सगळ्यांसाठीच. हे आहे रेनेचं ऑइल पुलिंग स्टिक. म्हणजे जेवढं आपल्या चेहऱ्यावरती ऑइल एक्सेस आहे, एक्सेस ऑइल येतं ते सगळं पूर्ण ते तुम्हाला आता बघा मॅजिकच होणार आहे खरं. आणि अजून एक प्रोडक्ट आहे ते पण मी लवकरच शेअर करेन नंतरच्या कधीतरी व्हिडिओमध्ये. पण हे मला जास्त यूज होतं कारण मला इतकं घाम येतो आणि उन्हाळ्यात तर मेकअप केलेला तो कधी टिकत पण नाही. तर चला मी हे प्रोडक्ट दाखवते तुम्हाला. हे रेनेची ऑइल पुलिंग स्टिक आणि याचं फक्त ना एकच असं नुकसान काय माहिती आहे का, ही जी स्टिक आहे ना ती आता असं एकदम बसत नाही. अशा प्रकारची स्टिक आहे, लिपस्टिक सारखीच आपण याला यूज करू शकतो. तर आता मी ही स्टिक यूज करून दाखवणार आहे तुम्हाला. जसं की आता तुम्हाला दिसत असेल माझ्या चेहऱ्यावर घाम जास्त आलाय, तर आता इथं कपाळावर दाखवते बघा शाईन कसं मारायला लागले घामाने.
इथे तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरती असा घाम दिसत असेल, कारण असं शाईन शाईन मारायला लागले, कारण मला बाहेर पण जायचं होतं आणि व्हिडिओ पण बनवायचा होता. तर तुम्ही बघू शकता इथं घाम किती दिसतोय. आणि ही मी स्टिक यूज करते, तर पूर्ण जेवढं स्किनवरती ऑइल आहे तेवढं पूर्ण स्टिकमध्ये जातं म्हणजे ना. आणि तुम्ही जर मेकअप केला असेल आणि त्यावरही तुम्ही स्टिक अप्लाय केली ना तर तुमचा मेकअप अजिबात खराब होणार नाही आहे, फक्त घाम असा ते ॲब्झॉर्ब करून घेतं. आणि खूप छान प्रोडक्ट आहे अफोर्डेबल प्राईजमध्ये. आणि ज्यांची जास्त ऑइली स्किन आहे आणि फंक्शन असं ना, एरवी पण असं पण नाही की उन्हाळ्यातच, एरवी पण खूप जण असा घाम येतोच, तर असा प्रॉब्लेम होतच असतो. तर तुम्हाला या प्रोडक्टची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतेच. आणि तुम्ही पाहू शकता की इथं टी झोनमध्ये मी यूज केलेली आहे. ओठाच्या खाली पण घाम असतो, आता इथे कपाळावर जरा घाम दिसतोय. तर मी आता फास्ट यूज करते, नंतर कधी तर छोटासा व्हिडिओ अजून बनवून टाकेन की जस्ट यूज केली का पूर्ण असं क्लीन होऊन जाते. माझ्या पूर्ण मानेवर इतका जास्त घाम दिसतोय आणि माझ्या चेहऱ्यावरचा पूर्ण घाम गेलेला आहे. आणि इतक्या फास्ट मी व्हिडिओ बनवला आहे, तुम्ही बघू शकता. खूप छान प्रोडक्ट आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच घ्या. आणि हा कसं वाटलं हे प्रोडक्ट मला नक्की सांगा. खूप सारे प्रोडक्ट आहेत महागडे अशामध्ये, पण ही अफोर्डेबल प्राईजमध्ये ऑइल पुलिंग स्टिक आहे. आणि इथे प्राईज मी इथं मेन्शन करते, कारण व्हिडिओ बनवताना माझ्या लक्षात नव्हते एक्झॅक्ट प्राईज काय आहे. आणि खूप छान मला वाटलं अफोर्डेबल प्राईजमध्ये. अजून खूप छान सारे प्रोडक्ट आहेत, त्याचे पण मी रिव्ह्यू शेअर करेनच. फक्त एकच याचा काही तोटा माहिती आहे का, ही स्टिक आहे ना पूर्ण असं ना आत बसलेली नाही आहे, असं पूर्ण ओपन केली का स्टिक असं पडते खाली, त्यामुळे जरा व्यवस्थित हँडल करावी लागते एवढंच. तर तुम्ही बघू शकता मानेवर खूप जास्त अजून घाम दिसतोय आणि माझ्या चेहऱ्यावरचा पूर्ण घाम गायब आहे. तर मस्त अशी स्टिक आहे, तुम्हीही नक्की ट्राय करा. गावाला जायची तयारी झाली आणि इथले सगळे माझे चांगली उगवलेली झाडं मी टेरेसवर नेऊन ठेवलेत, का तर पाणी विना मग जळायला नको. गावाला जायचं म्हटलं की आले. तर आता मग आम्ही गावी निघालो आहे आणि संध्याकाळी जेवणासाठी तुम्ही साऊथमध्ये कुठे पण गेलात ना हॉटेलमध्ये तुम्हाला हेच भेटणार आहे, डोसा इडली. लोक संध्याकाळी पण खातात हेच आणि आम्ही पण तेच ऑर्डर केले. इथे प्लेन डोसा, पुडी डोसा आणि इडली वडा वगैरे आहे. आणि ही टेस्ट आहे ना जी साऊथ इंडियाची आहे ती इतर कुठेच मिळत नाही. मला बाकी ठिकाणी माहीत नाही, पण मी तर कधीच नाही असं कुठं ट्राय ट्राय केलं. आणि आता आम्हाला तिकडे राहून जरा फार जमतं पण तसं, त्यामुळं ती टेस्ट मस्त वाटते. तर दुसऱ्या दिवशी आम्ही पोहोचलो आहे, आता घराजवळ पोहोचणार आहे. आणि मुलांचा इतका कालवा चालू आहे की मायाबाकडं कधी जातो असं त्यांना झाले. आणि इथं नेहमी मायाबा असतात वाट बघत बसलेले की कधी येत आहेत, त्यांना पण दम निघत नाही, इतकं वर्षातून पोरं येतात. आणि आता इतकं ऊन आहे गावाला पण असं बाहेर निघू वाटत नाही. आणि इथं आयांश बघा, आर्याचा आणि माईचा खेळ चालू झाला.
आणि आलं की मार
बसले बसले ना.
या लाव चाल कुणाला तर. हम्म. ये गपरे जिम्मा खेळू काय ग लाजी ती, डब्बल खुर्ची चाचा क बटर मागी ती.
The next morning.
गावाकडे आलं ना की सकाळ इतकी छान होते ना, इतकी फ्रेश. आणि सध्या उन्हाळा चालू आहे त्यामुळे आम्ही तर काही टेरेसवर मस्त झोपायला जातो. मळ्यात हवा इतकी छान येते आणि घरावरती हा वेल आलाय कागदी फुलांचा, त्यामुळे मस्तच वाटते. मस्त मस्त हवा, जो प्रवासातला ताणतणाव सगळं निघून जात असतो. आता सात वाजून गेलेत आणि माझं पण घरातलं सडा रांगोळी झालेलं आहे आणि मोस्टली हेच रुटीन असतं. सकाळचं झाडून पुसून आम्ही घेत असतो, का तर नंतर दिवसभर पण मुलं इकडं तिकडं पसारा करत असतात आणि ते चालूच राहतं. पण सकाळ सकाळी जरा फ्रेश वाटतं, त्यामुळे माझं सकाळ सकाळी हेच काम असतं. आणि आता पाणी नसल्यामुळे हे झाडं जरा सुकलागत झालेत आणि तुम्ही बघू शकता सकाळचं आवरलं आहे माझं काम. आणि आता ताई इथे येणार आहेत, त्यामुळं सगळे वाट बघत बसलेत. आयांश चिकू दादाची वाट बघतोय कधीपासून, दादा कधी यायचा, कारण हे आहेत चंगू मंगू दोघं, ह्या दोघांचं जास्त पटतं, कोणाला मिक्स करून घेत नाहीत. आणि चालू झालं आलं की मिठी मारायचं, किती खुश झाले आयांश. आलं की दादा कुठे पहिला विचारत असतोय. इकडे तिघांचा खेळ चालू आहे. बाहेर इतकं जास्त ऊन पडते की मुलांना बाहेर खेळायला पाठवूच वाटत नाही. तर कणिक वगैरे घेतली तिघांनी आणि चपाती बनवू, पुरी बनवू आणि काय काय चालू आहे गेम आपला खेळायचा. आणि तुम्ही बघू शकताय कसलं ऊन पडलंय, किती कडक वातावरण आहे. संध्याकाळीच बरं वाटतं मस्त हवा असल्यावर. आणि आज संध्याकाळी मी आणि माई जरा बाहेर गेलो होतो, तर तुम्ही बघू शकताय संध्याकाळचे पाच सहा वाजता आम्ही बाहेर गेलेलो. मस्त हवा होती, छान वाटत होतं. सगळे झाडं वगैरे एवढं काही हिरवगार दिसत नाही, कारण आम्ही शेवटी माणदेशी लोकं. मी कॉलेजमध्ये असताना मला मुली खूप चिडवायच्या की दुष्काळातून आली म्हणून, पण आता तसं काही राहिलं नाही, कारण खूप मोठा म्हणजे दुष्काळ पाहिला आहे आम्ही. आता असं एवढी काही परिस्थिती नाही. पण मस्त मळ्यातलं संध्याकाळचं वातावरण खूप छान आहे आणि मस्त वाटतं असं वॉकिंगला वगैरे संध्याकाळचं जायला. तर माझा हा साधा सिंपल व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि आता गावच्या यात्रेचा व्लॉग येणार आहे, तर तोही व्लॉग माझा पाहायला विसरू नका. आणि भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.